नमस्कार. रमा खूपच काळजीत पडलेली असते. ती साईला म्हणते, बस झालं आता, तर मला काही करून त्या घरात जायचं आहे आणि त्या घरात गेल्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण मी काय करू, कसं जाऊ त्या घरात? त्या घरात खूपच मोठे मोठे प्रॉब्लेम आहेत आणि त्या प्रॉब्लेम्सना मला सामोरं जावं लागणार आहे. पण काय करू, बाबा तर मला इथे घेऊन आले, मला तर काहीच कळत नाही. तेव्हा अण्णाभाऊ म्हणतात, काय चाललंय तुझं? तुला कळतंय का तू किती चुकीचं वागतेस ती? नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला तिकडे जाऊ देणार नाही आहे. तेव्हा रमा बोलते, का जाऊ देणार नाही बाबा? तिथे माझी मुलगी आहे आणि माझी माणसं आहेत. त्या माणसांना मला आता साथ करायची आहे. ते खूपच मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये अडकलेत. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, बरोबर, माझंच चुकतंय ना. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझा थोडीच बाप आहे. मी तर मानलेला बाप. तुझं तर तुझ्या घरच्यांवरतीच प्रेम असणार, तू माझं थोडीच ऐकणार. हे ऐकताच मोठ्यानी रमा बोलते, काय चाललंय बाबा तुमचं? अहो तुम्ही अशी भाषा का करताय बाबा? तुमचं जर का माझ्यावरती प्रेम असेल ना तर तुम्ही असं बोलणार नाही. आणि बाबा स्वतःच्या मनाला विचारा, मी कधी तुमच्याशी असं वागले का? बाबा तुम्ही असं कसं काय बोलू शकता? त्यावेळेला लगेच कर्णिक सर बोलतात, बस झाला, मला तर खरंच या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय रमा. सारखं आपलं तुला त्या मुकादमांचं पडलेलं असतं. रमा अगं कधीतरी आमचा विचार कर, कधीतरी. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा मी तुमचा विचार करतेच, पण बाबा तुम्हीसुद्धा मला समजून घ्या ना. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल बाबा. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, नाही मला तुला समजून घ्यायचंच नाही आहे रमा. रमा मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे तू माझं काहीच ऐकणार नाही आहेस. आणि कर्णिक सर तिथून रागाने निघून जातात. तेव्हा रमा मोठमोठ्याने हाका मारत असते, बाबा बाबा थांबा ना, बाबा असं काय करताय, ऐकून तरी घ्या ना. तेव्हा मात्र कर्णिक सर काहीच न ऐकता तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला रमा साईला बोलते, काय करू मी, मलाच कळत नाही आहे. सगळं काही माझ्या हातातून निसटत चाललंय. माझ्या कुटुंबाला माझी गरज आहे, पण मला बाबांमुळे इथे अडकून पडायला झालंय. साई खूपच विचारात पडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कर्णिक सरांनी अक्षयला बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा अक्षय बोलतो, सर तुम्ही मला बोलावलं, तुम्ही मला का बोलावलं? त्यावेळेला लगेच कर्णिक सर त्याच्यासमोर चेकबुक टाकतात आणि म्हणतात, याच्यावरती तुला पाहिजे तेवढी रक्कम लिही, माझं काहीच म्हणणं नाही, पण माझ्या मुलीच्या आयुष्यातून निघून जा.
हे ऐकताच अक्षयच्या डोळ्यातून पाणी येतं. अक्षय खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, सर तुम्ही काय बोलताय? अहो जरा तरी विचार करा, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? आणि खरं सांगायचं तर सर, मी रमाच्या आयुष्यात आलेलोच नाही आहे. मी फक्त माझ्या कामाशी मतलब ठेवतोय, बाकी काही नाही. माझ्यासाठी माझं काम महत्त्वाचं आहे सर. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, ते काही नाही, मला आता या विषयावर बोलायचं नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. एकच सांगेन, तू या चेकवरती रक्कम लिही आणि तुला पाहिजे तेवढी रक्कम घेऊन इथून निघून जा. त्यावेळेला अक्षय बोलतो, it's okay, मी या चेकवरती रक्कम लिहितो. आणि त्यांनी चेक घेतलेला असतो आणि त्या चेकवरती त्याने रमा असं लिहिलेलं असतं. तेव्हा मात्र कर्णिक सर खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, हे काय चाललंय? तू माझ्या मुलीचं नाव चेकबुकवरती टाकलंस? त्यावेळेला अक्षय बोलतो, हो, कारण माझं जिच्यावरती प्रेम आहे तिच्याशिवाय मी राहू शकत नाही आणि तुम्ही मला तिच्यापासूनच लांब व्हायला सांगताय. तुम्ही मला रक्कम लिहायला सांगितलीत ना, मी तिथे नाव टाकलंय, माझी रमा मला परत द्या, बाकी मला काही नको. हे ऐकताच कर्णिक सरांच्या पायाखालची जमीनच सरकते. पाठी रमा आणि साई हे सर्व ऐकत असतात. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, हे बघ, जास्त शहाणपणा करू नकोस. माझ्या मुलीच्या आयुष्याची आधीच तू माती केलीस आणि आता माझ्या मुलीच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न करतोयस. कुणी अधिकार दिला तुला? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, मला अधिकार देण्याचा प्रश्नच नाही आहे. खरं सांगायचं तर तुमचं चुकतंय सर. मला पश्चाताप झालाय माझ्या वागण्याचा, माझ्या बोलण्याचा. खरं सांगायचं तर त्यावेळेला मी रमाला समजून घ्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेला मी रमाला समजून घेऊ शकलो नाही आणि तिथेच खरी माती खाल्ली. पण आता मात्र खूप झाला, मला अजिबात कुणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर काही झालं तरीसुद्धा मला सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुम्ही करा, मला काहीही फरक पडत नाही, पण मी माझ्या रमाच्या आयुष्यातून निघून जाणार नाही. आणि तो चेकबुक घेतो आणि चेकबुक फाडून टाकतो. काय आहे ना अण्णाभाऊ सर, खरं सांगायचं तर तुम्ही जो पैसा मला दाखवताय ना त्या पैशात मी लोळलोय, अक्षरशः लोळलोय. खूप पैसा बघितलाय, तुमच्यापेक्षाही जास्त पैसा मी बघितलाय, पण कधी त्या पैशाचा मी माज केला नाही, लोकांच्या मनाशी खेळलो नाही. तुम्ही माझं मन न ओळखता तुम्ही मला सांगताय की मी रमाच्या आयुष्यातून कायमचं निघून जावं. तुमची हिंमतच कशी झाली?
तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, जेव्हा रमाला साथ द्यायची होती तेव्हा मात्र तू देऊ शकला नाहीस आणि आता शहाणपणा करतोयस. हे बघ, हे तुझी नाटकं आहेत ना ते तुझ्याजवळ ठेव आणि मला या गोष्टीमध्ये काहीही बोलायचं नाही आणि प्लीज ही गोष्ट इथल्या इथे थांबव. जर का थांबवलीस ना तर बरं होईल. आता तर वाद घालायचाच नाही आहे मला. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अक्षयला बसलेला असतो आणि अक्षय तावातावाने तिथून निघून जात असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष रमावरती जातं. रमाला तिथे बघून तो रमाला बोलतो, रमा खरं सांगायचं तर मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत रमा. माझ्या आयुष्यात तुझी काय जागा आहे मला कोणालाही सांगायची गरज नाही, पण मला तुला सांगायचं आहे रमा, तू माझ्या आयुष्यातून प्लीज निघून जाऊ नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आणि खरं सांगायचं तर मी तुमच्यासोबत कायम आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, वा रमा वा, आजपर्यंत मी तुझ्यासोबत राहिलो आणि तू मात्र मलाच दगा देतेस. रमा माझं काय चुकलं? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही बाबा तुमचं काही चुकलेलं नाही, तुम्ही माझ्या मनाचा विचार करताय मला कळतंय, पण बाबा खरं सांगू का, प्लीज प्लीज माझ्या मनाचा तुम्ही विचार करू नका बाबा, प्लीज तुम्ही मला नीट ओळखा. तेव्हा लगेच मोठ्यानी अण्णाभाऊ बोलतात, रमा तुलाच ठरवावं लागेल, तुला आता या मुलाच्या आयुष्यात परत जायचं आहे की तुला माझ्यासोबत राहून मी ज्या मुलाशी तुझं लग्न ठरवेन त्या मुलाशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी, पण आता मात्र माझ्या नवऱ्याला आणि माझ्या कुटुंबाला माझी गरज आहे आणि म्हणून मी तिथे जाणार. हे ऐकताच अण्णाभाऊ चांगलेच गप्प बसतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.